नेक्स्ट,
मराठी रंगभूमीच्या पडत्या काळात आचार्य अत्रे यांच्या साष्टांग नमस्कार, उद्याचा संसार, घराबाहेर यांसारख्या लोकप्रिय नाटकांनी रंगभूमीला सावरण्यास मदत केली.
आता मराठी रंगभूमीचा जो पडता काळ होता तर त्यामध्ये आचार्य अत्रे यांची तीन लोकप्रिय नाटक यांनी काय केलं, रंगभूमीला सावरलं. पडता काळ म्हणजे काय म्हणू आपण त्याला, जसं की वाईट दिवस येणे किंवा त्याचा प्रभाव कमी होणे, तर त्याला सावरण्याचं काम जे आहे आचार्य अत्रे यांच्या काही नाटकांनी केलं आणि त्यामुळे रंगभूमी थोडीशी सावरण्यास मदत झाली. आणि यामध्ये तीन महत्त्वाचे नाटक, पहिला आहे साष्टांग नमस्कार, दुसरा आहे उद्याचा संसार आणि तिसरा आहे घराबाहेर.
अलीकडच्या काळात झालेली वसंत कानेटकर यांच्या यांचे रायगडला जेव्हा जाग येते, इथे ओशाळाला मृत्यू, विजय तेंडुलकर यांचे घाशीराम कोतवाल, विश्राम बेडेकर यांचे टिळक आणि आगरकर इत्यादी नव्या धर्तीची नाटके प्रसिद्ध आहेत.
आता रिसेंटली जर पाहिलं आपण जी नाटकं प्रसिद्ध आहेत तर त्यामध्ये प्रमुख लेखक आहेत वसंत कानेटकर, त्यानंतर विजय तेंडुलकर आणि विश्राम बेडेकर, तर यांची काही नाटकं प्रसिद्ध आहेत. आता यामध्ये वसंत कानेटकर यांचं रायगडला जेव्हा जाग येते आणि इथे ओशाळला मृत्यू ही नाटकं थोडीशी प्रसिद्ध झाली. त्यानंतर विजय तेंडुलकर यांनी लिहिलेलं घाशीराम कोतवाल आणि त्यानंतर विश्राम बेडेकर यांनी लिहिलेलं टिळक आणि आगरकर. तर ही नव्या धर्तीची अशी नाटकं आहेत की जी नाटकं या ठिकाणी प्रसिद्ध झाली आणि रंगभूमीला त्यांनी काय केलं, थोडंसं सावरण्याचा प्रयत्न केला.
विविध विषयांवरील नाटके व नाट्यप्रकारांच्या आविष्कारामुळे मराठी रंगभूमी समृद्ध झाली.
पुढं पुढं काय झालं की अनेक विषयावर नाटकं जी आहे ती लिहिल्या गेली आणि त्यानंतर नाट्य प्रकारामध्ये नवीन नवीन काय झाले, थोडेसे आविष्कार, काही बदल झालं आणि यामुळं जी मराठी रंगभूमी आहे ही पुन्हा एकदा काय झाली, समृद्ध झाली, म्हणजे चांगल्या पद्धतीनं विकसित झाली.
नाट्यकलावंत म्हणून गो गणपतराव जोशी, बालगंधर्व तथा नारायणराव राजहंस, केशवराव भोसले, चिंतामणराव कोल्हटकर, गणपतराव बोडस इत्यादींची नावे अग्रक्रमाने घेतली जातात.
आता नाट्य कलावंत जे आहेत तर यामध्ये सुद्धा काही नावं आपल्याला अग्रक्रमानं घ्यावे लागेल, ज्यामध्ये गणपतराव जोशी, बालगंधर्व तथा नारायणराव राजहंस, केशवराव भोसले, चिंतामणराव कोल्हटकर आणि गणपतराव बोडस.
त्यांची मराठी नाटके मोकळ्या पटांगणात होत असत.
आता या सर्व नाट्य कलावंतांची वैशिष्ट्य आहे की यांनी मराठी रंगभूमीचं जे सादरीकरण आहे हे कुठं केलं, मोकळ्या पटांगणामध्ये त्यांनी आपली मराठी नाटके सादर केली.
ब्रिटिशांनी प्रथम मुंबईत प्ले हाऊस, रिपन, व्हिक्टोरिया ही नाट्यगृहे बांधली.
आता ब्रिटिशांच्या काळामध्ये जर पाहिलं आपण तर मुंबईमध्ये काही नाट्यगृहे बांधले गेली आणि त्यामध्ये प्रामुख्याने तीन नावं इथं दिली आहेत, प्ले हाऊस, रिपन आणि व्हिक्टोरिया.
त्यानंतर हळूहळू मराठी नाटकांचे प्रयोगही बंदिस्त नाट्यगृहात होऊ लागले.
आणि जेव्हा त्यांनी प्ले हाऊस, रिपन आणि व्हिक्टोरिया ही बंद नाट्यगृहे बांधली तर हळूहळू मराठी नाटकाचे प्रयोगसुद्धा पण मोकळ्या पटांगणात न होता आता कशामध्ये होऊ लागले? बंदिस्त अशा नाट्यगृहामध्ये होऊ लागले. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला?
ख्यातनाम साहित्यिकार वि वा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांनी शे शेक्सपियरच्या किंग लिअर नाटकाच्या धर्तीवर लिहिलेले नटसम्राट हे नाटक खूप गाजले.
आता ख्यातनाम साहित्यकार वि वा शिरवाडकर आणि कुसुमाग्रज यांनी काय केलं की शेक्सपियर जे आहे, कदाचित माहीत नसेल तुम्हाला तर सांगतो मी, तो इंग्रज इंग्रजी भाषेतला फार मोठा नाटककार आहे. तर हॅमलेट नावाची जी कादंबरी त्याची ती खूप प्रसिद्ध आहे, आत्मचरित्रसारखं म्हणू त्याला आपण. तर शेक्सपियर जे आहे तर यांनी एक नाटक लिहिलं होतं किंग लिअर, आणि याच नाटकाच्या धर्तीवर एक नाटक तयार करण्यात आले आणि त्याचं नाव काय होतं? नटसम्राट. नेक्स्ट.
या नाटकातील शोकात्म नायक गणपतराव बेलवलकर हे पात्र शिरवाडकरांनी पूर्वीच्या काळी गाज गाजलेले गणपतराव जोशी आणि नानासाहेब फाटक या नटश्रेष्ठांच्या व्यक्तिमत्वामधील रंगछटांची सरमिसळ करून निर्माण केले होते.
आणि या नाटकातील शोकात्म नायक जे आहे तर त्यांचं नाव, कॅरेक्टरचं नाव काय आहे? गणपतराव बेलवलकर. हे जे पात्र आहेत ना, हे स्वतः वि वा शिरवाडकर यांनी काय केलं की त्या अगोदर जर पाहिलं आपण तर गणपतराव जोशी आणि नानासाहेब फाटक हे नटश्रेष्ठ व्यक्तिमत्व होते, हे की नाही? तर त्यांच्या रंगछटांची मिसळ करून स्वतः वि वा शिरवाडकर यांनी काय केले, कॅरेक्टर जे आहे त्या नाटकामधलं, हे की नाही, नटसम्राटमधलं कोणतं कॅरेक्टर? गणपतराव बेलवलकर. हे जे कॅरेक्टर आहे हे त्यांनी, हे शोकात्म नायक आहे. जर तुम्ही त्याच्यावर आधारित चित्रपट जर पाहिला किंवा हे नाटक जर पाहिलं तुमच्या लक्षात येईल की ते कसं कॅरेक्टर आहे. त्यानंतर पाहू आपण भारतीय चित्रपटसृष्टी. त्यामध्ये अगोदर चित्रपट.
चित्रपट हे कलात्मकता व तंत्रज्ञान यांचा संगम असलेले माध्यम आहे.
आता चित्रपटाला जे आपल्याला माहीत आहे की मनोरंजनाचं जरी ते प्रभावी माध्यम असेल, पण त्याला जर आपल्याला डिफाईन करायचं असेल तर त्यामध्ये कलात्मक कलात्मकता म्हणजे फक्त कलेचं सादरीकरण आहे का? नाही, तर त्याच्यामध्ये तंत्रज्ञानसुद्धा जोडलेलं आहे आणि यांचा संगम असतो. जसं की आता रिसेंटली जर आपण पाहिलं तर बाहुबली नावाचा एक चित्रपट आलेला आहे पहा, त्यामध्ये एफ एक्स जे कम्प्युटर ग्राफिक्स असतात त्याचा अतिशय जास्त वापर केलेला आहे. आणि तुम्ही तर माहीत असेलच की त्या चित्रपटानं म्हणजे कमाईचे सर्व रेकॉर्ड्स मोडलेले आहेत, हे की नाही? तर म्हणजे याचा अर्थ चित्रपटला जेव्हा आपण डिफाईन करू तेव्हा फक्त कलात्मकता येईल का? नाही, तर त्यामध्ये तंत्रज्ञानसुद्धा आलं.
चलचित्र नाटक लागल्यावर चित्रपट कलेचा जन्म झाला.
हां, आता सुरुवातीला काय होतं माहिती आहे का, की फक्त फोटोजसारखं होतं, बरोबर आहे का? तर त्याच्यावर स्टोरी तयार केली जायची किंवा ते सादरीकरण करायचं. परंतु नंतर जर पाहिलं आपण चलत चित्रण, चलत चित्रणला आपण काय म्हणू? Video shooting. Okay, videos जे आहेत तर त्याचा शोध लागला आणि चित्रपट कलेचा काय झाला? जन्म झाला.
यातून मूकपटांचे युग निर्माण झाले.
आणि सुरुवातीला जे चित्रपट होते ना त्यामध्ये आवाज नव्हता, फक्त फक्त दिसत होतं, त्याला म्हणायचं मूकपट, है ना. बोलपट म्हणल्यावर तिथं बोलणं पण आलं, पण हे काय होतं? मूकपट.
पुढे ध्वनिमुद्रण शक्य झाले व आणि बोलपटांचे युग आले.
हां, म्हणजे आज हे टेक्नॉलॉजीनं ही टप्प्याटप्प्याने डेव्हलप झाली असेल पहा. आता कदाचित या गोष्टी आपला विश्वास येणार नाही की एका काळात लोक चित्रपट असे पाहायचे की ज्याच्यामध्ये आवाज नसायचा, आहे की नाही? आपण समजून घ्यायचं समजा असं होतं ते. तर त्यानंतर ध्वनिमुद्रण, है ना, तर हे शक्य झालं, ज्याला आपण साऊंड रेकॉर्डिंग म्हणू. आणि त्यानंतर कोणतं युग आलं? बोलपटांचं युग आलं. ओके, त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला?
चित्रपट प्रकार व्यंगचित्रपट, वार्तापट, अनुबोधपट, प्रसिद्धीपट, बालचित्रपट, सैनिकी चित्रपट, शैक्षणिक चित्रपट, कथाचित्ती इत्यादी.
तर चित्रपटांचे काही प्रकार कसे आहेत? काही व्यंग चित्रपट आहेत ज्याच्यामध्ये काहीतरी कॉमेडी वगैरे असेल. त्यानंतर वार्ता म्हणजे ज्यामध्ये माहितीवर बातमीवर आधारित चित्रपट. अनुबोधपट ज्याच्यामध्ये काही आपल्याला हे घेता येईल, बोध घेता येईल, मोटिवेशनल. त्यानंतर प्रसिद्धीपट ज्याच्यामध्ये कोणता एखादा व्यक्ती प्रसिद्ध असेल त्याच्या जीवनावर आधारित. त्यानंतर बालचित्रपट लहान मुलांवर आधारित. त्यानंतर सैनिकी चित्रपट देशांच्या सैनिकावर आधारित. त्यानंतर काही शैक्षणिक चित्रपटसुद्धा जसं की आपलं सुपर थर्टी, ओके, आणि कथाचित्ती. तर काहीतरी एक स्टोरी बेस्ड मूवी म्हणू आपण त्याला. तर अशा प्रकारे चित्रपटाचे काही प्रकार आहेत.
भारतात पहिला पूर्ण लांबीचा चित्रपट तयार करण्याचा आणि प्रदर्शित करण्याचा मान महाराष्ट्राकडे जातो.
पहा, आणि भारतामध्ये ज्या राज्यानं पूर्ण लांबीचा चित्रपट तयार पण केला आणि त्याला प्रदर्शित पण केला, तर याचा मान कुठं जातो आता? महाराष्ट्राकडे जातो.
भारतीय चित्रपटांची जननी अशी महाराष्ट्राची ख्याती आहे.
आणि महाराष्ट्राची ख्याती कशी आहे की भारतीय चित्रपटाची जननी जर तुम्हाला विचारलं, सोर्स आहे की नाही, ओरिजिन कोणता आहे, तर डेफिनेटली तो आपला महाराष्ट्र आहे.
भारतीय चित्रपटांच्या विकासात मदनराव माधवराव पितळे, कल्याणचे पटवर्धन कुटुंबीय आणि हरिश हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर उर्फ सावेदादा यांचे योगदान आहे.
आणि चित्रपटांचा जो विकास झाला तर सुरुवातीच्या काळात मदनराव माधवराव पितळे, त्यानंतर कल्याणचे पटवर्धन कुटुंबीय आणि हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर ज्यांना आपण सावेदादासुद्धा म्हणतो, तर या सर्वांचं त्याच्यामध्ये योगदान आहे.
पुढे दिग्दर्शक गोपाळ रामचंद्र तथा दादासाहेब तोरणे आणि अ प Karandikar, S N Patankar, V P Diwekar यांनी परदेशी तंत्रज्ञानाचे साहाय्य घेऊन पुंडलिक हा कथापट एकोणीसशे बारामध्ये मुंबईत दाखवला.
आणि पुढं जर पाहिलं आपण तर एक डायरेक्टर ज्यांना आपण दिग्दर्शक म्हणतो तो गोपाळ रामचंद्र तथा दुसरे आहेत दादासाहेब तोरणे आणि त्यांच्यासोबत अ प करंदीकर, एस एन पाटणकर आणि व्ही पी दिवेकर. या सर्वांनी काय केलं की जे फॉरेन टेक्नॉलॉजी आहे म्हणजे परदेशी तंत्रज्ञानाचं मदत घेतली आणि एक कथापट तयार केला. तर हा कथापट त्यांनी पुंडलिक या नावाने प्रसिद्ध केला आणि ते वर्ष आहे एकोणीसशे बारा. आणि हा चित्रपट त्यांनी कुठं दाखवला?
मुंबई.
मुंबई येथे.
एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी स्वतः दिग्दर्शित केलेला आणि सर्व प्रक्रिया भारतात पूर्ण केलेला राजा हरिश्चंद्र हा चित्रपट मुंबई येथे प्रसिद्ध प्रदर्शित केला.
आणि त्यानंतर आता तुम्हाला माहीत आहे की चित्रपटसृष्टीमध्ये सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार. तर तो यांच्यावर आधारित आहे. पहा, एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके जे आहेत यांनी स्वतः डायरेक्टर केलेला आणि सर्व प्रक्रिया भारतात पूर्ण केलं, म्हणजे टोटली इंडियन मेड मूवी. तर असं कोणता चित्रपट आहे? राजा हरिश्चंद्र. आणि ते कुठं प्रसिद्ध झाला? ज्याला आपण चित्रपटाची काय म्हणतो? नगरी म्हणतो, ते कोणती आहे? मुंबई.
त्यापाठोपाठ मोहिनी भस्मासूर, सावित्री सत्यवान हे मूकपट आणि वेरूळची लेणी व नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ही तीर्थक्षेत्रे यावर फाळके यांनी अनुभूतपट तयार केले.
पुढं जर पाहिलं आपण तर दादासाहेब फाळके यांनी काय केलं की काही मूकपट तयार केले, ज्यामध्ये मोहिनी भस्मासूर भस्मासूर सॉरी हां त्यानंतर सावित्री सत्यवान हे मूकपट तयार केले. आणि वेरूळची लेणी, नाशिक आणि त्र्यंबकेश्वर ही जी तीर्थक्षेत्रे आहेत यावर आधारित अनुभूत पट तयार करण्याचं कामसुद्धा कोणाकडे जातं? श्रेय दादासाहेब फाळके यांच्याकडे जातं.
इथून पुढे ऐतिहासिक आणि पौराणिक विषयांवरचे चित्रपट तयार करण्याची परंपरा सुरू झाली.
आणि जेव्हा यांनी वेरूळची लेणी, नाशिक, त्र्यंबकेश्वर ही चित्रपटं तयार केली अनुभूतपट, तर तिथून पुढं ऐतिहासिक आणि पौराणिक विषय घेऊन चित्रपट तयार करण्याची काय सुरू झाली? परंपरा सुरू झाली.
पुढे भारतात पहिला सिनेमा सिने कॅमेरा तयार करणारे आनंदराव पेंटर यांनी चित्रपट निर्मितीस रस दाखवला.
आणि जे सिने कॅमेरा म्हणजे सिनेमॅटिक कॅमेरा आहे की नाही, त्याला आपण चित्रपटासाठी जे कॅमेरा तयार करतो ना स्पेशल, तर ते तयार करणारे पहिला सिनेमॅटिक तयार कॅमेरा तयार करणारे आनंदराव पेंटर, त्यांनी स्वतः चित्रपट निर्मितीमध्ये इंटरेस्ट दाखवला.
त्यांचे मावस बंधू बाबूराव पेंटर तथा मिस्त्री यांनी अठरा एकोणीसशे अठरामध्ये सैरंध्री चित्रपट काढला.
आणि आनंदराव पेंटर यांचेच मावस बंधू, त्यांचं नाव आहे बाबूराव पेंटर, तर त्यांना आणि मिस्त्री, तर यांनी एकोणीसशे अठरामध्ये एक चित्रपट काढला सैरंध्री.
सिंहगड हा पहिला ऐतिहासिक मूकपट, कल्याणचा खजिना, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर हे ऐतिहासिक चित्रपट त्यांनी काढले.
आणि तर पहिला ऐतिहासिक मूकपट जो आहे तो आहे सिंहगड, त्यानंतर कल्याणचा खजिना, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर हे सर्व ऐतिहासिक चित्रपट जे आहेत तर हे पुढं बाबूराव पेंटर, आनंदराव पेंटर आणि मिस्त्री यांनी सगळ्यांनी सोबत काढले.
त्याखेरीज सावकारी पाश हा पहिला वास्तववादी चित्रपटही त्यांनी काढला.
आणि जे त्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की काही गोष्टी सावकारी चालायची आहे की नाही, त्यामध्ये गरिबांची शेतकऱ्यांची लूट व्हायची. तर या सावकारीवर आधारित सावकारी पाश हा वास्तववादी चित्रपट त्यांनी काढला.
एकोणीसशे पंचवीसमध्ये बाजीराव मस्तानी चित्रपट काढणा काढणाऱ्या भालजी पेंड पेंढारकरांच्या ऐतिहासिक चित्रपटांमधून राष्ट्रीय विचारसरणीचा प्रसार होत आहे हे लक्षात आल्यावर ब्रिटिशांनी त्यावर निर्बंध घातले.
आणि त्यानंतर एकोणीसशे पंचे पंचवीसमध्ये जर पाहिलं आपण तर बाजीराव मस्तानी चित्रपट आला आणि हे चित्रपट ज्यांनी तयार केला भालजी पेंढारकर, त्यांनी हा जो ऐतिहासिक चित्रपट काढला ना तर त्याच्यामुळं काय होऊ लागलं माहिती आहे का, राष्ट्रीय विचारसरणीचा प्रसार होऊ लागला. कारण त्यामध्ये लोकांच्या लक्षात येऊ लागलं की इंग्रजांची सत्ता आहे आपल्यावर आणि त्याच्याविरुद्ध आपण काहीतरी एकत्र आलं पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी तयार होऊ लागली चित्रपटातून. म्हणून हे जेव्हा ब्रिटिशांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याच्यावर काय घातलं, निर्बंध घातले त्या चित्रपटावर. माहीत करून घ्या.
पूर्वी चित्रपटगृहात चित्रपट सुरू होण्यापूर्वी अनुबोधपट व वृत्तपट दाखवले जात असत.
आता पुढं जर पाहिलं आपण तर चित्रपटगृहात चित्रपट सुरू होण्यापूर्वी एक अनुबोधपट आणि वृत्तपट, ओके, हे लोकांना दाखवले जायचे जेणेकरून जनजागरण वगैरे होईल. हां,
त्यांच्या निर्मितीसाठी भारत सरकारने फिल्म्स डिव्हिजनची स्थापना केली.
आणि त्यासाठी त्याच्या निर्मितीसाठी भारत सरकारने काय केलं की जे फिल्म डिव्हिजन आहे त्याची स्थापना केली. जसं की तुम्हाला माहिती आहे तंबाखू सेवन है ना, आता याचे होणारे दुष्परिणाम कर्करोग वगैरे, तर यावर आधारित तर त्याला आपण त्याची निर्मिती कोण करू लागले, फिल्म डिव्हिजन.
या अनुबोधपट आणि वृत्तपटांचा उप उपयोग लोकांच्या समाजप्रबोधनासाठी होई.
आणि त्यावेळेस जर पाहिलं आपण तर हे अनुबोधपट आणि वृत्तपट जे आहे तर त्याचा उपयोग यासाठी व्हायचा की त्यातून लोकांचं काय व्हायचं, प्रबोधन व्हायचं, म्हणजे लोकांना त्या गोष्टीतून जनजागरण म्हणू आपण त्याला, त्या गोष्टी व्हायच्या.
कमलाबाई मंगरुळकर या मराठीतील पहिल्या स्त्री चित्रपट निर्मात्या.
आता चित्रपट निर्मितीमध्ये स्त्रियांचा सुद्धा सहभाग होता आणि पहिल्या चित्रपट निर्मात्या असं म्हणून ज्या स्त्रीचं नाव आपण घेऊ ते आहेत कमलाबाई मंगरुळकर.
त्यांनी सावळ्या तांडेल आणि प पन्नादाई हिंदी हे बोलपट तयार केले.
आणि त्यांनी दोन बोलपट तयार केले, एक आहे सावळ्या तांडेल आणि एक हिंदी बोलपट त्यांनी तयार केला पन्ना दाई.
एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये प्रभात कंपनीने काढलेला रामशास्त्री चित्रपट गाजला.
त्यानंतर एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये एक चित्रपट कंपनी होती प्रभात, त्यांनी काय केलं, एक चित्रपट काढला ज्याचं नाव होतं रामशास्त्री आणि हा चित्रपट खूप गाजला.
स्वातंत्र्योत्तर काळात आचार्य अत्रे यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावर, विश्राम बेडेकर यांनी वासुदेव बळवंत फडके यांच्या जीवनावर चित्रपट काढला.
आणि स्वातंत्र्योत्तर काळात जर पाहिलं आपण तर आचार्य अत्रे यांनी महात्मा फुलेंच्या जीवनावर चित्रपट काढला.
त्यानंतर विश्राम बेडेकर यांनी जे आद्य क्रांतिकारक ज्यांना म्हणतो आपण, ते कोण आहेत? वासुदेव बळवंत फडके. तर यांच्या जीवनावर चित्रपट काढला.
दिनकर द पा पाटील यांनी धन्य ते संताजी धनाजी हा चित्रपट काढला.
त्यानंतर तो चित्रपट आहे धन्य ते संताजी धनाजी. तर हे चित्रपट काढणारे होते दिनकर पाटील.
प्रभा प्रभाकर पेंढारकर यांचा बाल शिवाजी हा चित्रपट महत्त्वाचा होता.
आणि त्यानंतर प्रभाकर पेंढारकर यांनी दिग्दर्शित केलेला बालशिवाजी हा चित्रपटसुद्धा फार महत्त्वाचा होता. रिमेनिंग आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू.